डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष महोदय जेव्हा दोन वेळा इलेक्शन लढले अध्यक्ष महोदय, एकदा भंडाऱ्यातून लढले, एकदा मुंबईहून लढले अध्यक्ष महोदय, याच काँग्रेसच्या लोकांनी त्यांना पाडलं अध्यक्ष महोदय.
संपवा, संपवा,
या ठिकाणी भारतरत्न अध्यक्ष महोदय कोणी दिलं बाबासाहेब आंबेडकरांना? काँग्रेसने विरोध केला अध्यक्ष महोदय, आणि भारतरत्न सुद्धा अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं देण्याचं काम या सरकारने केलं अध्यक्ष महोदय.
राणासाहेब, संपवा आता.
मला अध्यक्ष महोदय
हो, बिल घ्यायच नाहीत. दादा येणार नाहीत, दादा येणार नाही.
नाही नाही अध्यक्ष महोदय, माझं हे म्हणणं आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष महोदय, हे आमचे दैवत.
चला. अर्थसंकल्पावरील अर्थ राणासाहेब, राणासाहेब.
चुकीचं अध्यक्ष महोदय सभागृहामध्ये जाऊ नये. मी अध्यक्ष महोदय जे विजूभाऊ जे बोलले, आव्हाड साहेब जे बोलले, असं तुमचं वाक्य चुकीचं जाऊ नये म्हणून सांगून आलो. मी हे बोललो की या ठिकाणी भारतरत्न जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं तेव्हा काँग्रेसनी नाही दिला, हे माझं म्हणणं आहे. मी विरोध केला बोललो नाही, काँग्रेस नव्हती तेव्हा. आणि दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, काँग्रेसने नाही दिला. आणि अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं
तपासून राणासाहेब, ठीक आहे, लक्षात आला मुद्दा. तपासून त्यावर कारवाई केली जाईल.
अध्यक्ष महोदय.